आयुष्यात आहे.
हो.
अहम ब्रह्मास्मि.
अहम ब्रह्मास्मी. या या या. जरा त्यांना जागा देता का? त्यांना जरा येऊ द्या. आतमध्ये. नमस्कार. तुम्ही कोण? म्हणजे आम्हाला, म्हणजे मलाही माहिती नाहीये, तर आपण कोण?
आम्ही कोण?
हां.
डोळे बंद करून मनाच्या डोळ्यांनी पहा, साक्षात परमेश्वर दिसेल तुला. उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखं तुझं पुण्य अजून तेवढं संचित झालेलं नाही. मी बाबा रंगराज अहम ब्रह्मास्मि.
बाबा रंगराज. बरं, तुम्ही कुठे राहता? याच घरात राहता की अजून कुठे?
परमेश्वराचा वास सगळीकडे असतो. प्रत्येकाच्या मनात मी आहे, परंतु माझं स्थान माझा आश्रम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आश्रमात असता तर?
माझाच आश्रम आहे.
ओ, अच्छा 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 अच्छा, तुमचा आश्रम आहे. वा. आणि मग आम्हाला भेटत असता तुम्ही अधूनमधून?
परमेश्वराच्या भेटीसाठी तुम्हाला त्याच्या पायाशी जावं लागतं.
हां हां.
आज तुमचा योग आहे म्हणून मी साक्षात इथे आलेलो आहे तुमच्या भेटीला.
वा वा वा. पायाशी जावं लागतं म्हटल्यानंतर पटकन पाया पडून घेतो तुमच्या.
अहम ब्रह्मास्मि.
वा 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 वा. तर अशी सगळी ही माणसं आहेत, हे एक देव आहेत त्यातले, आणि आपण या सगळ्यांना भेटलेलो आहोत. तर आता मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आपल्या कास्ट आणि क्रूला इथे येण्याची मी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांबरोबर अगदी एक छोटेखानी 2 मिनिटं गप्पा मारूया आणि मग आपण तुम्हाला जे 1 to 1 interviews करायचे आहेत ते करण्यासाठी आपण परवानगी देऊया. तर मी संपूर्ण कास्ट आणि क्रूला इथे येण्याची विनंती.